नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Khabarnama Newsमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
नमस्कार मित्रांनो, मी अनिल धनवट आज पुन्हा एकदा आपल्यासमोर एक महत्त्वाचा विषय घेऊन चर्चा करण्यासाठी आलेलो आहे आणि आजचा विषय आहे कांदा. महाराष्ट्र हा आपल्या देशातला सर्वात जास्त कांदा पिकवणारा राज्य आहे. देशामध्ये तयार होणाऱ्या कांद्यापैकी पस्तीस टक्के कांदा हा फक्त महाराष्ट्रात तयार होतो. मागच्या वर्षीच्या रब्बी हंगामामध्ये दोन हजार चोवीसच्या आपण महाराष्ट्रामध्ये एकशे एक्क्याण्णव लाख टन कांदा तयार केला होता. अनेक शेतकऱ्यांनी तो कांदा साठवून ठेवला. आजही काही शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक आहे, परंतु त्याला दर न मिळाल्यामुळे, अतिवृष्टीने कांदा खराब व्हायला लागल्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजाने असेल त्या दरामध्ये कांदा विकावा लागला. अतिशय कमी दरामध्ये, उत्पादन खर्चापेक्षा कमी दरामध्ये शेतकऱ्यांनी आपला कांदा विकला आहे. काही लोकांनी अजूनही तो थांबवून ठेवलेला आहे. काय दर मिळतील याची अजून कोणालाही काही खात्री नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये बरेच शेतकरी आता म्हणतात की कांद्याला हमी भाव बांधून द्या. काही शेतकरी संघटनासुद्धा अशा पद्धतीची मागणी करतायत. जर कांद्याला हमी भाव बांधून दिला तर तो किती असेल? मध्य प्रदेशमध्ये ज्या वेळेला कांद्याची भावांतर योजना सुरू केली गेली होती त्यावेळेला त्यांनी आठ रुपयाचा दर दिला होता. आणि आता महाराष्ट्रामध्ये जर हा कांद्याला हमी भाव बांधून द्यायचा म्हटलं तर मला नाही वाटत दहा रुपये किलोच्या पुढं किंवा हजार रुपये क्विंटलच्या पुढं कांद्याला हमी भाव सरकार बांधून देईल, कारण हमी भाव हा नेहमीच कमी भाव असतो. बरं, सरकारने हा भाव बांधून दिला. आता एकशे नव्वद लाख टन आपण म्हणू फक्त रब्बी हंगामातला कांदा जर सरकारने हमी भावाने खरेदी करायचा म्हटलं, कारण व्यापारी तर घेणार नाहीत. जर बाजारामध्ये आठ रुपयाचा दर सुरू असेल आणि दहा रुपयाने जर त्यांना घ्यायला भाग पडत असेल, ते परवडत नसेल तर ते घेणार नाही. मग सरकारने ही खरेदी करायची म्हणलं आणि हजार रुपयाचाच फक्त त्यांनी हमीभाव दिला तरीसुद्धा एकोणीसशे कोटी रुपये, एक हजार नऊशे कोटी रुपये फक्त कांदा खरेदी शेतकऱ्यांना द्यायला लागतील. मग बाकी ही आणखी यंत्रणा उभी करायचा येणारा खर्च तो आणखी वेगळाच राहणार आहे. बरं, हे कांदा त्यांनी हमी भाव दिला, त्याच्यानंतर खरेदीची प्रक्रिया सुरू करायची म्हटलं तर ते काय सोपं आहे का? पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावर कांद्याच्या पिकाची नोंद पाहिजे आणि ती नोंदणी तुम्ही ज्या वेळेला त्यांचं पोर्टल खुलं होईल त्यावेळेला तुम्ही तिथं कांदा विक्रीसाठी नोंदणी करावी लागेल. जसं आज कापसासाठी करतो, तुरीसाठी करतो, सोयाबीनसाठी करतो, तसंच तिथेही करावं लागणार आहे.
मग तो एक शेतकऱ्यांच्या भोवती एक त्रास सुरू होणार आहे. त्याच्यानंतर आज सरासरी आपल्या महाराष्ट्रामध्ये कांद्याचं उत्पादन हे एक एकरामध्ये शंभर ते दीडशे क्विंटल शेतकरी उत्पादन काढतो सरासरी, काही दोनशे काढणारे पण आहेत, परंतु सरासरी आपण शंभर क्विंटल जरी धरलं तर सरकार हे सगळं शंभर क्विंटल माल खरेदी करणार आहे का? नाही. सरकार एफ ए क्यू दर्जाचा कांदा खरेदी करणार. एफ ए क्यू दर्जाचा कांदा म्हणजे तो पंचेचाळीस एम एमपेक्षा मोठा पाहिजे, त्याला कोंब फुटलेले नाही पाहिजे, त्याच्यावर काजळी नाही आलेली पाहिजे, तो सर्व एकसारखा पाहिजे. त्याच्या म्हणजे एफ ए क्यू दर्जाचा कांदा हा शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये किती असतो? पन्नास टक्के कांदा फक्त एफ ए क्यू दर्जाचा निघेल, तेही तातडीने विकलं तर. जर त्याला ठेवायची वेळ आली आणि हवेमध्ये आर्द्रता वाढली तर त्याला पुन्हा कोंब येऊ शकतात, त्याला जास्त दिवस राहिले तर काजळी येते, हे सगळे प्रकार आहेतच. तरीसुद्धा फक्त पन्नास टक्केच कांदा एफ ए क्यू दर्जाचा शेतकरी विकू शकतो. बाकीच्या पन्नास टक्केचं काय करायचं हा प्रश्न आहे. तुम्हाला उत्पादन झालं शंभर क्विंटल एका एकरामध्ये आणि सरकारने जर म्हटलं की फक्त एकरी तीस क्विंटल कांदा आम्ही स्वीकारू, जसं आता कापसाच्या बाबतीमध्ये होते, आमच्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये बारा ते पंधरा क्विंटल उत्पादन यावेळेला शेतकऱ्यांना कापसाचं आलं आहे आणि सरकार म्हणते तीन क्विंटल बत्तीस किलोपेक्षा जास्त आम्ही खरेदी करणार नाही, मग बाकीचं कुठं विकायचं? म्हणजे पुन्हा हे व्यापाऱ्यांचेच धन होणार आहे. व्या नाईलाजाने शेतकऱ्यांना व्यापाऱ्यालाच ते विकावं लागेल. तेच असतं कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा इथं होऊ शकतं. हे खरेदी करणारे यंत्रणा कोण राहणार? NAFED, N C C F. आता जे नाफेड आणि N C C F price stabilisation fund या फंडातून जे खरेदी होते, मूल्य स्थिरीकरण योजना या योजनेअंतर्गत जे खरेदी होते याच्यामध्ये किती मोठा भ्रष्टाचार, किती मोठा काळा बाजार होतो हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. याच्याबद्दल आपण अनेक वेळा आवाज उठवलेला आहे. तर हीच यंत्रणा पुन्हा खरेदी करणार. बरं, नाशिक जिल्ह्यामध्ये पाहिलं तर तुम्हाला प्रत्येक तालुक्यात दोन तीन ठिकाणी केंद्र सुरू करावे लागतील. जेवढ्या बाजार समिती आहेत तेवढ्या ठिकाणी तुम्हाला केंद्र सुरू करावं लागतील. एवढी यंत्रणा सरकारकडे आहे का? त्याच्यासाठी लागणारा बारदाना, त्याच्यासाठी लागणारा स्टाफ, त्याच्यासाठी लागणारे साठवणुकीची व्यवस्था ही शासनाकडे नाही आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने सरकारने जरी क कांद्याला हमीभाव जाहीर केला तरीसुद्धा सरकार खरेदी करणार नाही. जास्तीत जास्त कांदा व्यापाऱ्यांकडे विकला जाऊ दिला जाईल आणि मग नावापुरता कुठंतरी त्यांनी चार दोन केंद्र सुरू करतील आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना फायदा होणार नाही आहे, झाला तर फक्त त्रासच होणार आहे. आज आपण पाहतो सोयाबीनच्या गाड्या, कापसाच्या गाड्या आठ आठ पंधरा पंधरा दिवस त्या खरेदी केंद्राच्या समोर उभे राहतात.
काही ना काही कारणामुळं ते बंद पडतं. कधी गोडाऊन शिल्लक नाही, कधी बारदाना नाही, कधी सुतुळी नाही, कधी पैसे नाही, कधी स्टाफ नाही, वजन काटे नाहीत, अशी विविध कारणांसाठी अनेक वेळा ही खरेदी बंद केली जाते. हेच जर कांद्याच्या बाबतीमध्ये झालं तर कांद्याच्या शेतकऱ्यांनी काय करायचं? मग याच्यामध्ये भ्रष्टाचार सुरू होतो. जो पैसे देईल त्याच्याच मालाचं वजन करायचं, त्यालाच बारदाना द्यायचा, असे प्रकार सुरू होतात. आणि त्याच्यामध्ये मग हमाली, आता याच्यामध्ये हमाली सत्तेचाळीस रुपये असते. धान्याचे जे आपण सरकारला देतो त्याच्यामध्ये एका क्विंटलला सत्तेचाळीस रुपये सरकारला शेतकऱ्याला देत असतं. परंतु त्या केंद्रावरती गेल्यानंतर साठ रुपयांनी पैसे जे कोणी ते प्रोक्युरमेंट करणारे असतात ते शेतकऱ्यांनी वसूल करतात. अशा पद्धतीने सुद्धा शेतकऱ्यांची लूटमार तिथे सुरू असते. मग ज्या वेळेला क माल संपत संपत येतो, केंद्र बंद होणार अशी एक अफवा सुरू होऊन जाते. शेतकरी आपला माल आणायचा बंद झाला की मग व्यापाऱ्यांनी जो माल खरेदी करून ठेवलेला असतो हा माल पुन्हा नाफेड किंवा एन सी सी एफमध्ये हा घेतला जातो. त्याचा शेतकऱ्यांना फायदा होत नाही. काही व्यापारी आणि हे नाफेड एन सी सी एफचे अधिकारी आणि आपले काही पुढारी याच्यामध्ये ह्या सगळ्या यंत्रणेत सामील असतात, त्यांचे उखळ पांढरे होतं, शेतकऱ्याला याच्यामध्ये काहीही मिळत नाही. आणि हा कांदा समजा सरकारने खरेदी करून ठेवला तर याचं काय करणार? हे काय कुठं जे सी बीने खड्डा घेऊन पुरून टाकतात का समुद्रात नेऊन टाकतात? हा कांदा ज्या वेळेला तुमच्या उरलेल्या कांद्याला चांगले दर मिळण्याची शक्यता निर्माण होते त्यावेळेला हा कांदा पुन्हा बाजार समितीमध्ये बाजारामध्ये आणून तो भाव पाडण्यासाठी वापरला जातो. जसं नाफेडचा आपण नेहमीच आरोप करतो की नाफेड शेतीमालाचे भाव पाडायसाठी खरेदी केलेला कांदा पुन्हा बाजारामध्ये होतं, तसंच हा हमी भावाचा कांदासुद्धा पुन्हा बाजारामध्ये उतरून आपल्या मालाचे भाव पाडण्याची शक्यताच जास्ती असते किंवा दुसरा पर्यायच नसतो, तो बाजारातच येणार आणि आपल्या मालाचे भाव पाडणार. तर ही अशी मागणी करणं मला तरी वाटतं हे काय योग्य नाही आहे. शेतकऱ्यांनी मागणी काय करायला पाहिजे या हा सगळा प्रश्न का निर्माण होतो? तर याचं महत्त्वाचं कारण असं आहे की ज्या वेळेला कांद्याला चांगले बाजार येण्याची शक्यता निर्माण होते त्यावेळेला सरकार निर्यात बंदी करतं, स्टॉक लिमिट लावतं किंवा त्याचे जे किमान निर्यात शुल्क आहे ते वाढवतं किंवा त्याच्यावरती टॅक्स लावतं, निर्यात शुल्क लावतं, निर्यात किंमत निर्धारित करतं. असे वेगवेगळे हत्यारं वापरून कांद्याचे भाव पाडण्याचे प्रकार सरकार करत असतं. हे जरी थांबले तरीसुद्धा कांद्याच्या शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळण्याची शक्यता निर्माण होते.
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये ज्या वेळेला तुटवडा असतो, आपल्या मालाला चांगली मागणी आखाती देशांमध्ये, इकडे आपल्याला कांदा पाठवायला जर आपल्याला असलं काही निर्बंध नसतील तर आपल्याला कांद्याचे चांगले पैसे मिळू शकतात. आपली मागणी हमी भावाची नसली पाहिजे. आपली मागणी कांदा निर्बंधमुक्त करा. कुठल्याही प्रकारचं बंधन कांद्याच्या व्यापारावरती ठेवू नका. ते निर्यातीचं असू द्या, साठवणुकीचं असू द्या, या राज्यातून त्या राज्यात पाठवण्याचा असू द्या, कुठल्याही प्रकारचं निर्बंध कांद्यावरती असू नये ही मागणी असली पाहिजे. कांद्याला हमी भाव देऊन शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही हे कृपया शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं आणि योग्य मागणी करावी ही अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.